आज या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं विजयकुमार घाडगे पाटील यांची पत्रकार परिषद आयोजित केली. मित्रांनो, गेल्या आठ दहा दिवसा म्हणजे पंधरा दिवसापूर्वी नांदेडच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये एक खळबळजनक घटना घडली, जे की विजयकुमार घाडगे पाटलावर सत्ताधारी राष्ट्रवादीच्या काही गुंड लोकांनी हमला केला. त्या हमल्यातून त्या त्या हमल्यातून ते बरे होऊन आज त्यांनी महाराष्ट्र दौरा चालू केला आणि पहिला दौऱ्याचं त्याचं ठिकाण नांदेड या ठिकाणी ठरलं. आणि शेतकऱ्याच्या काही प्रश्नासाठी गेली महाराष्ट्र स्वातंत्र्य होऊन, भारत स्वातंत्र्य होऊन, परंतु शेतकरी आणखी स्वातंत्र्य झालं नाही, हे कुठंतरी दुर्दैवाची गोष्ट वाटते. एकीकडे सांगतंय हे शासन, हे सर्व जग सांगते की भारत हा कृषी प्रधान कृषी प्रधान देश आहे, परंतु इथं शेतकऱ्याचंच काही ग्राह्य धरल्या जात नाही. म्हणून या ठिकाणी विजयकुमार घाडगे पाटील मराठवाडा दौरा करत असताना पहिले नांदेड या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याची पत्रकार परिषद चालू होण्यापूर्वी मला एक सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की या ठिकाणी त्यांचं आपण तुमच्या वतीनं व आमच्या संघटनेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करू आणि ते पुढं सगळं बोलणारच आहेत, आपल्याला सांगणार आहेत, संवाद साधणारच आहेत, परंतु या ठिकाणी त्यांचा जे हमला झाला होता त्या हमल्यातून ते बरे झाले आणि दौरा चालू केला. या ठिकाणी ईश्वरचरणी पुन्हा प्रार्थना करतो की विजयकुमार घाडगे पाटलांना असंच शेतकऱ्यासाठी अनेक प्रश्नाचे जे शेतकऱ्याचे प्रश्न बंद पडले ते आपण चालू करावेत अशी या चरणी तुमच्या चरणी विनंती करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात झाली असं गृहीत.
चालू करू. सर्वप्रथम नांदेडच्या सर्व पत्रकार बंधूंना मी माझ्याकडून दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला बराच उशीर झाला यायला. कारण नांदेड जिल्हा सुरू झाल्यापासून प्रत्येक गावामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेत तुमच्यापर्यंत पोहोचायला कमीत कमी दोन तास वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी. आज खरं तर हा दुसरा जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांशी संवाद आम्ही गेल्या चार दिवसापासून सुरू केलेला आहे. गावोगाव शेतकरी बोलावतायत, गावोगावी शेतकऱ्यांचं दुःख काय हे समजून घेण्यासाठी छावा संघटना शेतकऱ्यांच्या बांधावर जाते. कारण गेल्या पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या काही गुंडांनी आमच्यावर जो प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये मी स्वतः, माझे सहकारी लातूरचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे आणि मनोज लंगर हे जखमी झालो. ही बातमी कळाल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यानं या ठिकाणाहून त्या घटनेचा निषेध नोंदवला. त्यामुळे या नांदेडच्या सर्व चळवळीतील माझ्या सहकाऱ्यांचं मी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
कारण तो जो हल्ला होता तो अतिशय प्राणघातक आणि भ्याड होता. शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला विचारायचे नाहीत का? तुम्ही दिलेला राज्याला कृषी मंत्री हा चुकीचं वागतोय हे सुद्धा सांगायचं नाही. म्हणजे एवढा सत्तेचा माज काय असतो, तो माज आम्हाला त्या दिवशी राष्ट्रवादीच्या गुंडाने दाखवला. अतिशय प्राणघातक हल्ला, आमचा एखाद्याचा जीवही त्या ठिकाणी गेला असता. परंतु आम्ही खचणारी पोरं नाहीत, शेतकऱ्यांच्या अवलादी आहोत. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीत तयार झालेले एक एक कार्यकर्ता म्हणजे साहेबांच्या भाषेत आम्ही अणुबॉम्बसारखं काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्या हल्ल्यानं आम्ही खचून न जाता, अनेकांनी मला प्रश्न केला की तुम्ही हल्ल्याचा बदला घेणार का, जशास तसं उत्तर देणार का? परंतु आम्ही सांगितले की आमच्या हल्ल्याचा बदला आता कर्जमाफीने घेतला जाईल. आम्ही सांगितले की आता आमच्या हल्ल्याचा बदला आमच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळवून घेतला जाईल. आम्ही सांगितले की आमच्या हल्ल्याचा बदला आता पीक विमा पूर्ण गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा पदरात पाडून घेतला जाईल. आम्ही सांगितले की कापसाला दहा हजार रुपये भाव पदरात पाडून आमच्या हल्ल्याचा बदला घेतला जाईल. सत्ताधारीच जर कायदा हातात घेत असतील आणि भाषणामध्ये कायद्याचं राज्य असं सांगत असतील, संवैधानिक भाषेचा वापर वेळोवेळी सत्ताधारी जे प्रमुख लोक आहेत ते करतायत आणि त्यांचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करतायत, हे कुठंतरी शोभणार नाही. शेवटी शेतकऱ्यांच्या तीन पोरांना त्यांनी मारलं होतं, परंतु या तीन पोरांनी त्या पक्षाच्या प्रमुखाला म्हणजे त्यांचा जो माज आहे तो माज उतरवण्याचं काम पुण्यामध्ये जाऊन आमच्या आम्ही लोकांनी केलेलं आहे, एक लक्षात घ्या. आणि हे सरकारला परवडणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना आम्ही भेटून सांगितलेलं आहे की अशी जर मस्ती तुमच्या पक्षातली चालूच राहिली तर राष्ट्रवादीचा नायनाट झाल्याशिवाय आणि शेतकरी शेतकरी तुमचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याला परवाला आम्ही लातूरला भेटलो, त्यांनाही सांगितलंय की तुम्ही निवडणुकीच्या अगोदर घोषणा केल्यात, सरकार बसल्याबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, अनेक शेतकऱ्यांचे विषय प्रलंबित आहेत ते मार्गी लावू. परंतु आज सरकार बसून मला वाटतंय चार महिने उलटून गेले, तरीही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुणी बोलायला तयार नाही. मोठे मोठे भाषणं होते यांचे की आम्ही कर्जमाफी नाही केली तर सातबारा नाही कोरा केला तर आम्ही आमचं नाव सांगणार नाही.
त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल आम्ही आठवण करून दिली, दोन हजार तेरा साली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताचे कृषी मूल्य आयोगाचे प्रमुख पाशा पटेल आणि पंकजा मुंडे यांनी सोयाबीनला सा सहा हजार रुपये भाव मिळावा म्हणून पायी दिंडी काढली होती ते विरोधी पक्षात असताना. आज दोन हजार तेरा ते पंचवीस जवळपास बारा ते तेरा वर्षाचा गॅप आहे. या गॅपमध्ये उत्पन्नाचा खर्च दुप्पट झालाय. सोयाबीनचा भाव आहे तिथंच आहे, त्यापेक्षाही खाली गेलाय. राज्य सरकार हमी भाव जाहीर करतंय एक, आणि आमचा खुल्या बाजारामध्ये, खाजगी बाजारामध्ये, मार्केटमध्ये साडेतीन हजार छत्तीसशेच्या भावानं जातो. गेल्या वर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये केंद्रानं हमी भाव जाहीर केला होता आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी खरेदी केंद्र सुरू केले आणि त्या खरेदी केंद्रावर व्यापाऱ्याचा साठा केलेला माल अगोदर त्या ठिकाणी विकत घेतला गेला आणि शेतकऱ्यांच्या गाड्या दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस पाठीमागं उभा केल्या. मग या देशामध्ये, या राज्यामध्ये तुम्हाला व्यापारी जर मोठा करायचा असेल तर हमीभाव जाहीर करता कशाला? शेतकरी दहा दहा दिवस त्या ठिकाणी दिवसाचं दोन दोन हजार रुपये त्या वाहनाचं भाडं भरून त्या ठिकाणी बेजार आहे. दहा दिवस गाडी उभारली तर वीस हजार रुपये भाडं जातं. एका शेतकऱ्याचं सोयाबीनच असतं दहा क्विंटल, पंधरा क्विंटल. आज शेतकरी एवढा मोठा राहिलेला नाही ज्याच्याकडे पन्नास एकर, शंभर एकर जमीनदार जमीनदार असणार. सगळे धोरणं शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना काल सांगितलंय, जरी केंद्र सरकारनं हमी भाव जाहीर केला, आम्हाला माहित आहे आता गेल्या वर्षी चार हजार आठशे ब्याण्णव म्हणल्यावर ह्या वर्षी काय शंभर पन्नास रुपये वाढवतील, नाही तर शे दोनशे कमी करतील. परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे साडेआठ आठ हजार रुपये आम्हाला प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही भावांतर कायदा आणा आणि महाराष्ट्र सरकार काय भार उचलणार शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बाबतीत ते धोरण आम्हाला एक महिन्याच्या आत समोर धोरण आणून शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बाबतीत निर्णय झाला पाहिजे. नाहीतर महाराष्ट्रातली एकही कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही चालू देणार नाही. तुम्ही उभा केलेले खरेदी केंद्र सुद्धा बंद पाडणार. आता शेतकरी खवळलाय. तुम्ही शेतकऱ्यांना आतापर्यंत गृहीत धरलंय, कुठली तर केंद्राची किसान सन्मान योजना आणायची, वर्षाला सहा हजार रुपये द्यायचे. तसं तर तुमच्या तत्कालीन कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांना भिकारी समजलंच होतं, मग तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी समजायला लागले का? हा एक प्रश्न आमच्या समोर आहे. तुम्ही आम्हाला ती सहा हजार किसान सन्मान योजना देऊ नका, आमच्या शेतीमालाला भाल भाव द्या, ही प्रामुख्याने मागणी आहे आमची. अतिशय वाईट परिस्थिती करायला तयार झाली.
दुसरा विषय पीक विम्याचा. पीक विमा कुठल्या जिल्ह्यातले शेतकरी, आमच्या लातूर अशा लोकांना तात्काळ मंत्रिमंडळातून सगळ्या सिस्टम कर्जमाफीच्या तर घोषणा अनेक वेळा ऐकल्यात आम्ही. आता त्याच्यात आणखीन एक त्यांनी मध्ये मुद्दा घातलाय की फक्त थकबाकीदारांना कर्जमाफी मिळेल. मला सांगा, चालू बाकीदार ज्याची ऐपत आहे किंवा थोडा सदन शेतकरी आहे म्हणून तो रिन्युअल करतो, परंतु ज्याची ऐपत नाही, तीस टक्के चाळीस टक्के लोक असे आहेत की आत्महत्येच्या उंबरट्यावर आहे शेतकरी, त्या लोकांना तुम्ही तर कर्जमाफीचा लाभ दिलाच पाहिजे, परंतु चालू चालू बाकीदारांनाही दिला पाहिजे. मोठमोठ्या उद्योगपत्यांचे तुम्ही कर्जमाफ करताय हजारो कोटी, आमच्या त्या कॅल्क्युलेटरमध्ये बसत सुद्धा नाहीत आकडे असे, मग अशा लोकांचं कर्ज तुम्ही माफ करताय. सरकार म्हणते तिजोरीत पैसा नाही, मग तो शक्तीपीठ कशासाठी आणलाय? शहाऐंशी हजार कोटीचा तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तो, तो कशासाठी आणलाय तुम्ही? कुठल्या शेतकऱ्यांना त्या प्रोजेक्टचा फायदा नाही, त्या रस्त्याचा फायदा नाही. आमच्या शेतकऱ्यांचा ऊस त्या रस्त्यानं जाणार नाही, आमच्या शेतकऱ्यांचं सोयाबीन त्याच्यावरून जाणार नाही, आमच्या शेतकऱ्यांचा कापूस त्याच्यावरून जाणार नाही, आमच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला त्या रोडनं जाणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त व्यापारी, उद्योग, व्यवसाय या सगळ्या लोकांना दळणवळण यंत्रणा जवळ व्हावी आणि लवकरात लवकर प्रोजेक्ट म्हणून सांगताय. आमचं म्हणणं एवढंच आहे की महाराष्ट्रामधल्या हजारो शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी हजारो हेक्टर जमीन त्या शक्तिपीठासाठी जाते, त्यासाठी मोबदला सुद्धा अतिशय तुटपुंज दिला जातोय. माझ्याकडं लातूरला त्या शक्तिपीठाचे काही शेतकरी येऊन भेटले, बाधित शेतकरी. अतिशय वाईट अवस्था आहे. वीस पंचवीस फुटाची हाईट आहे त्या रस्त्याची. खालचा शेतकरी मरून जाईल ना, दोन एकरवाला तीन एकरवाला जो बाजूला शेतकरी आहे त्याला रस्ता, त्याचा ऊस उद्या कसा नेणार आहे तुम्ही? म्हणजे एवढं तुम्ही शेतकऱ्यांना मारायचं धोरण तुम्ही राबवताय. त्याचा वेळ आम्ही कर्जमाफी, सोयाबीन, शक्तिपीठ या सगळ्या विषयांना आम्ही त्यांना दिलेला आहे. विचारा तुम्हाला काय प्रश्न असतील.
पण ते तुमच्यावर हल्ला हल्ला ज्यांनी केला होता त्यांना काय
आता सूरज चव्हाण त्यांच्याबद्दल आता काय भूमिका सूरज चव्हाण?
नाही, आम्ही बदला बदला घ्यायच्या भूमिकेत नाहीत. आम्ही न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला, परंतु लातूर पोलिसांनी अतिशय किरकोळ कारवाई करून त्यांना का पाठीशी घातला आम्हाला माहीत नाही. कुणाचं पॉलिटिकल प्रेशर होतं हेही माहीत नाही. राज्याची अपेक्षा नाही. आता आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर आलो.
आम्हाला शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेऊन शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढायचं.
एका महिन्याच्या नंतर काय करणार?
आंदोलन होणार एक महिन्याच्या नंतर. आता पुढं घोडं मैदान लांब नाही. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका सुरू झाल्या. उद्याच्या एकोणतीस तारखेच्या आंदोलनात ही पहिले पहिले आम्ही सोबत राहणार आहेत. तो तर आमचा पिंड आहे, परंतु आता जातीबरोबर मातीची सुद्धा लढाई आम्हाला ताकदीनं लढावी लागणार आहे. त्याशिवाय हे सरकार वटणीवर येणार नाही. पैसे टाकले. आम्ही लहान असताना ऐकायचो की मतदानाच्या आदल्या दिवशी दोन दिवस अगोदर चुरून पैसे गावात वाटायला यायची, परंतु आता चुरून नाही, सगळं ते जेवढं ऑनलाईन डिजिटल झालंय त्याचा पुरेपूर वापर सत्ताधारी करतायत. सरळ तुमच्या खात्यावर पैसे टाकून दिले. अहो दोन दोन तीन तीन महिन्याच्या निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणी पैसे खात्यावर आली. आता किती किती बहिणीची बंद झाली. मी काल निलंगा तालुक्यात कुठे गेले दादा, मी निलंगा तालुक्यात गेलो होतो, तिथं बहिणी जाऊ द्या, पण बहिणीचे जे काही मालक आहेत ती सगळे येऊन म्हणे आमच्या बायकाचे पैसे बंद झाले. संपला ना कार्यक्रम. सत्ता आली, एवढ्या मेजॉरिटीने तुम्हाला लाडक्या बहिणीने निवडून दिलं आणि तुम्ही आता सगळं बंद करायला लागला. सगळ्या बहिणीचे कुठले निकष लावायला लागलं. मग तुम्हाला सत्तेत बसण्यासाठी कुठल्याही थराला जायचं, कसाही तिजोरीचा वापर करायचा. आणि ज्या वेळेस शेतकरी इकडं मरतोय, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या म्हणलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हणले की तिजोरीत खडखडाट खडखडाट आहे. मराठवाड्याच्या दौऱ्यावर आम्ही निघालो. शेतकऱ्यांच्या पोरावरती राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यातून आम्ही चार दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर, लातूर जिल्हा झाला, आता दुसरा जिल्हा नांदेड जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं एक मजबूत संघटन येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या समोर आव्हान म्हणून तयार आम्हाला करायचं, कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून निवडणुकीच्या अगोदर या राज्यकर्त्यांनी आम्हाला मोठमोठी आश्वासनं दिली होती. सत्ता आल्याबरोबर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. आमच्यासमोर शेतीमालाचा विषय आहे, आमच्यासमोर पीक विम्याचा विषय आहे, या अनेक विषय घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय. राज्य सरकारला तीन महिने झाले, तिथं चौथा चार महिने सुरू झाले, तरीही सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत, कर्जमाफीच्या बाबतीत, शेतीमालाच्या बाबतीत बोलायला तयार नाही. त्यामुळं आम्ही आता शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शेतकऱ्यांचं एक प्रचंड मोठं संघटन सरकारच्या समोर उभा करतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली, एक महिन्याच्या आत कर्जमाफी नाही झाली तर राज्यामध्ये लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सरकारला त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे.
नाही, पीक विमा एवढा महाघोटाळा म्हणावा त्याला. शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा जर तुम्ही घोटाळ्यात घोटाळा करून जर वाटून घेत असाल, त्यात आता कोण कोण चोर आहेत आम्हाला माहीत नाही, परंतु अतिशय दुर्दैवी आहे या राज्यामध्ये राज्य जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी त्याच्यात जर त्याच्या हक्काचा पैसा म्हणजे पीक विमा तो जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं लुबाडून ते जर पोटं भरण्यासाठी वापरत असाल तर अतिशय चुकीचं आहे. तुमचा अंकुश या कंपन्यावरती असला पाहिजे. तुम्ही कंपन्यावर सगळं लुटून शांत बसता, म्हणजे कंपन्या कंपन्यांचा निर्णय आहे किंवा कंपन्या ते बघतील. राज्य सरकार तुम्ही झोपलायत का? राज्य चालवतायत का का कुठल्या एखादी पानपट्टी चालवतायत? एवढं मोठं महाघोटाळा होतो याच्यामध्ये तुमचा अंकुश असला पाहिजे राज्यात. मग तुम्ही हे कंपन्या मोकळ्या सोडल्यात का पैसे गोळा करायला शेतकऱ्याकडून? हा आमचा शेतकऱ्यांच्या पोरांचा सवाल आहे. लक्षात घ्या, आम्ही कर्जमाफीची ज्यावेळेस मागणी करतो, आम्ही सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव तुम्ही तुम्हाला द्या म्हणून मागणी करतो, त्यावेळेस तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांकडे पैसे नाही, पीक विमा द्या म्हणले की पैसे नाही. आमचं म्हणणं काय, आज आम्ही मरा आमचा बाप मरायला लागलाय, आमची अतिशय वाईट अवस्था आहे, आमच्या बापाचे लाकडं मसनात जाऊन पोहोचलेले आहेत, तुम्ही त्याच्यावर काम करा. ती शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आहे, तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांनी सांगितलंय का आमच्यासाठी तो ड्रीम प्रोजेक्ट आणा म्हणून? तुमचा शहाऐंशी हजार कोटी रुपये तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वापरा आणि भावांतर कायदा लागू करा. केंद्र सरकारचा जो भाव असेल तो असेल, मान्य आहे आम्हाला, हमी भाव सोयाबीनसाठी, परंतु राज्या राज्य सरकारनं भार उचलावा. भावांतर कायद्याच्या अंतर्गत उर्वरित वरची जी रक्कम आहे साडेआठ हजार हजारापर्यंत ती तुम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारनं भार उचलून शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपयाचा भाव दिला पाहिजे. सांगू का, लाडक्या बहिणीचं काम संपलंय आज. लाडकी बहीण योजना फक्त आणि फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आहे. लाडक्या बहिणीला तुम्ही पुण्या एका कुठल्या महाराष्ट्रातल्या एका आमच्या मायमाऊलीने म्हणले की आमच्यासाठी दीड हजार रुपये तुम्ही द्या, एवढ्या स्वाभिमानी आहेत आमच्या माया माया बहिणी. काय तुम्हाला कधीच मागणी केल्या नव्हत्या. अहो तुम्हाला त्या अंगणवाडीच्या चार बाया मागण्या मान्य होत नाहीत, त्या आशा सेविकांच्या मागण्या मान्य होत नाहीत तुमच्यासमोर. आम्ही बघतो त्या मुंबईमध्ये आझाद मैदानला हजारो राज्यातून महिला येतात त्या ठिकाणी अंगणवाडीच्या मानधन द्या म्हणून, ते देणं होत नाही. तुम्ही राज्यभरातल्या महिलांसाठी तुम्ही जी योजना आणली लाडकी बहीण, ही फक्त आणि फक्त निवडणुकीला लिगल पैसे वाटले या लोकांनी. दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे तुम्ही अगोदर टाकले आणि विधानसभा जिंकली. विधानसभा जिंकली की आता सुरू झाला कार्यक्रम. सगळ्या लाडक्या बहिणी, आता मी सांगतोय आज उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका संपू द्या, एकाही लाडक्या बहिणीला पैसे महाराष्ट्रात मिळणार नाही. आज दारूवर टॅक्स वाढवलाय, बरोबर? दारूवर टॅक्स का वाढवलाय? इकडं लाडक्या बहिणीला द्यायचे आणि त्या लाडक्या बहिणीच्या दाजीकडून भाऊजीकडून हजार हजार रुपये दारू पित असला तर त्यातले दोनशे रुपये तर आले पाहिजे ना.
ही फंडा राज्य सरकार वापरतंय हे तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांच्या पोरांना कळालं पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही चुकीचे धोरणं हाकू नका. कुठल्याही ड्रीम प्रोजेक्टची गरज नाही. महाराष्ट्रातल्या कुण्या एका सिंगल माणसाने तुम्हाला मागणी केलेली नाही की तुमचे ड्रीम प्रोजेक्ट कुठल्या राजकीय अस्तित्वासाठी असतील आम्हाला माहीत नाही, परंतु त्या प्रोजेक्टचा शेतकऱ्यांसाठी कसलाही फायदा नाही. आम्ही तेच म्हणतो, तुम्ही शहाऐंशी हजार कोटी इकडे कर्जमाफीसाठी वापरा, त्यातले पैशाचं तुम्ही सोयाबीनच्या भावांतर कायद्यासाठी वापरा, पीक विम्यासाठी वापरा. कंपन्यावर काय तुम्हाला निर्बंध घालायचे ते घाला, नाहीतर असं सांगा कंपन्याचा आमचा संबंध नाही, आम्ही कंपन्याला बघून घेऊ.